हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर यूट्यूब असा म्हणजे एक प्रकार आहे ना, जे सोडता पण येत नाही, धरता पण येत नाही असं झालं आहे. म्हणजे मेहनत घेतली 2 वर्ष, त्यामुळे सोडता येत नाही आणि सक्सेस होत नाही, त्यामुळे मग धरता पण येईना त्याला, तर काहीच समजत नाही. तर ह्या मुलींचा डान्स बघा किती छान करायला. त्या सॉक्स घातल्या होता का शूज घातला होता कन्फ्युजन झालं, पण सॉक्सच असेल. तर इथे आम्ही आलो आमच्या मूळ गावी हंदिगनूरला, बेळगावपासून एक 20 किलोमीटरवर आमचं गाव आहे. तर आम्हाला जायचं होतं कोटाच्या रेणुका देवीला म्हणजे यल्लमाला. त्यासाठी इथे आधी आम्ही आलो आमच्या भाऊबंधांच्या घरी, म्हणजे आमच्या दिरांच्या घरी आलो होतो. आणि इथे कुळावर वगैरे आम्हाला दिवा लावायचा होता. तर आधी देवाला आम्ही दिवा लावलो. गावी कधी पण आलो की आम्ही इकडे येतो पाया पडायला. आमचं घर सध्या थोडंसं रिपेअरचं आहे, तर इकडे आलो आम्ही. आणि ह्या आमच्या जाऊबाई आहेत. इथे म्हणजे सगळ्यांचं भाऊबंधांचे जे कुळ म्हणतात ना, ते हे मंदिर आहे. ह्या पतव बघून वगैरे तुम्हाला कळतच असेल भावकी किती मोठी आहे ते. तर पाटील परिवार खूप मोठा आहे आमचा. नंतर मग आम्ही इथे मावशीकडे आलो आणि माझी सासूबाई आणि आमची मामाची एक गप्पा गोष्टी करत होत्या. मामाची आली होती मावशीकडे. आणि ह्या आमच्या मावशीच्या 3 सुन्ना आहेत, एक बाहेर गेली आणि ह्या दोघी जणी. आणि 2 वर्षाच्या मागे मी लग्नाचा व्हिडिओ टाकला होता माझ्या भावाचा, तर त्यांचा हा गोलूमोलू आत्ताच याचं बारसं झालं आहे. आणि मी आली नव्हती बारशाला, कारण मुलांची एक्झाम होती त्यासाठी. आणि माझे तिन्ही भाऊ आर्मीमध्ये आहेत, आता तिघं ते आता सुट्टीवर नव्हते. तर मी लग्नात त्यांचा शूट केला होता, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये होते. तर मस्त बसलो, नाश्ता वगैरे केला. नंतर मग आम्ही निघालो होतो जायला. तेवढ्यात मावशीने माझ्या सासूबाईंना आहेर केलं, कारण खूप वर्षाने सासूबाई आल्या होत्या. आणि ते मामाच्याही काय म्हणते तुम्ही ऐका.
वया झाली म्हणून सांगोला आमची. आता का करू? सांगोशेट आहे ते भेटलं हे तेवढंच खरं.
तिचं म्हणणं असं होतं, आजचा दिवसच खरा, उद्याचा कोणी बघितला नाही, त्या शब्दाचा असा अर्थ होता. आणि तर मामाच्या आईनी माझी सासूबाई माझ्या लग्नात भेटलेल्या आहे, त्याच्यानंतर काही भेट झालीच नाही त्यांची, तर त्या गळाभेट करत होत्या. आणि इकडे मी ज्योतीबरोबर आली माझं सामान बघायला. ज्योती का म्हणते ते पण सांगते, कारण ही मामाची मुलगी आहे आमच्या, म्हणजे माझी जी मावशी आहे तिची ती आत्या आहे, तिने आत्याच्या मुलासोबत लग्न केलं आहे, त्यामुळे तिची आत्या आणि माझी मावशी, त्यामुळे ही माझ्या मामाची मुलगी आहे, त्यामुळे मी ज्योती म्हणते, कारण आम्ही एकत्र लहानाच्या मोठ्या झालो आहे. तर माझं सामान आमचं घर रिपेअरचं होतं, त्यामुळे मी मावशीकडे सामान ठेवलं होतं, ती दाखवायला घेऊन जात होती मला, तुझं सामान बघ कसं झालं आहे ते वगैरे. आणि मला घर रिपेअर करून सामान लगेच शिफ्ट करायचं आहे, कारण लक्ष्मीची यात्रा येते एप्रिलमध्ये.
बाय.
ते मावशी आणि बाकीच्या राणी किंवा ज्योती, विद्या ह्या सगळ्यांना मी टाटा बाय करत मामाच्या आईला वगैरे सांगून पुढे निघाली होती. दड्डीवरून आम्ही जाणार होतो कोटाच्या यल्लमाला, म्हणजे रेणुका देवीला. तर ही दड्डीची नदी होती आणि इथली पण एक आठवण ताजी झाली माझी. दड्डीला पण एक माझी मावशी आहे. लहानपणी आम्ही जेव्हा शाळा सुट्टी वगैरे राहायची तेव्हा मावशीकडे राहायला यायचो, तर अंथरूण वगैरे धुवायला या नदीवर यायचो, ती एक आठवण झाली. आणि इथे येऊन पोचलो आम्ही कोटाच्या यल्लमाला.
तर आमच्या गावचे जे लोकं आहेत ती सौंदत्ती यल्लमाला जाऊन आले आणि म्हणजे आमची गावची प्रथा आहे, इकडे आल्यावर म्हणजे इकडे येऊनच तिकडे जायचं असतं असं आहे. इथे येतात, पडली वगैरे भरतात, एक वस्ती राहतात आणि नंतर मग एक 4 दिवसांनी डोंगराला जातात म्हणजे सौंदत्तीला. तर आधी तुम्ही दर्शन घ्या परशुराम देवाचं आणि रेणुका मातेचं. तर आमचे गावकरी म्हणजे आमचे भावकीतले वगैरे सगळे सौंदत्ती यल्लमाला जानेवारी महिन्यात गेले होते आणि खूप थंडी होती. सासूबाईंना थंडी जमली नसती कारण वय झालं आहे त्यांचं आणि 8-8 दिवस राहणं जमलं नसतं कारण मुलांची सेमिस्टर चालू होते आणि कोण सोबत येण्यासारखं नव्हतं. तर मी आणि माझे मिस्टर विचार केला की मध्यंतरी आम्ही म्हणजे मुलांची कधी सुट्टी असेल 2-4 दिवस तर ते तेव्हा जाऊ म्हणून मग नंतर आम्ही आलो. आणि मी हे घरातच थोडा स्वयंपाक करून आणला होता. तर पडली भरायची होती, 5 पडल्या भरायच्या असतात जे काही आपण करतो त्या. तर इथे मी पडली भरली आणि छान देवाचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही. नंतर थोडा वेळ बसलो आम्ही आणि मंदिराच्या आवारात खूप शांत वाटतं, खूप प्रसन्न होतं मन. आणि मी पहिल्यांदाच आली होती इकडे कोटाच्या यल्लमाला, कारण आमच्या म्हणजे माझ्या माहेरकडचे इकडे कधी येत नाहीत, डायरेक्ट ते लोकं सौंदत्तीला जातात. तसं मी बरेच वेळा गेली आहे, पण कोटाच्या यल्लमाला मी पहिल्यांदाच आली होती इकडे सासूबाईंसोबत. बसलो नंतर थोडा वेळ आणि नंतर मग आम्ही निघालो दड्डीला जाण्यासाठी, कारण तिकडे मावशीला भेटून आम्हाला घरी जायचं होतं. आणि नंतर दुसऱ्या दिवशीची तयारी करायची होती. दुसऱ्या दिवशी आम्हाला सौंदत्ती यल्लमाला जायचं होतं. तर हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप छोटा व्लॉग आहे, तर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.